राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. अवकाळी पावसामुळे कही खुशी कही गम. किनवट शहरात महामानव डॉक्टर आंबेडकर यांची जयंती साजरी. बिलोली तलावात बुडून बालकाचा मृत्यू. पोलीस पाटील संघटनेच्या वतीने किनवट तहसील समोर लाक्षणिक उपोषण. आता बातमीपत्र विस्ताराने. राज्यभर झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकरी, सामान्य जनता, प्रशासन हे एकीकडे मेताकुटीला आले आहेत. शेतकऱ्याची हातातोंडाची पिके गेलेली आहे. व्यापाऱ्यांचे उघड्यावर ठेवलेला साठा खराब झाला आहे. तर प्रशासनाला कुठं ना कुठं ठिगळ लावावे हे समजेनासे झाले आहे. असे सगळीकडे काळोखाचे वातावरण सगळीकडे दाटून आले आहे. त्याच्यातही मात्र काही ठिकाणी चांगल्या घटना घडत आहेत. काही तलावामध्ये किरकोळ प्रमाणात का होईना पाण्याची आवक झाली. विष्णुपुरी जलाशयाचा जलसाठा 12.5 दशलक्ष घनमीटरवर स्थिरावला. गेल्या 6 दिवसापासून वातावरणात गारवा आहे. ऊन पडत नाही, यामुळे पाण्याचे बाष्पीभवन होत नाही. तसेच शेतीसाठी व पिण्यासाठी पाण्याची गरज तुलनेने कमी लागते. एकीकडे बाष्पीभवन कमी, दुसरीकडे गरज कमी, यामुळे पाणीसाठा जरी वाढला नाही तरी खर्च न झाल्यामुळे उन्हाळ्यामध्ये पाण्याला 3 दिवसाचे जीवनदान मिळाल्याचे सर्वत्र बोलले जात आहे. ज्या शेतकऱ्यांनी पिके काढून गोदामात ठेवली होती त्यांच्या पिकांना आता सोन्याचे दर मिळायला सुरुवात झाली आहे. कालच वसमत मार्केटमध्ये हळदीला 11,000 रुपयाचा दर मिळाला, तर भाजीपाल्याचेही दर वाढण्यास सुरुवात झाली आहे. पोलीस पाटील संघटना किनवटच्या वतीने विविध समस्या व प्रलंबित मागण्या घेऊन दिनांक 12 एप्रिल रोजी तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण केले. पोलीस पाटलांना दरमहा 15,000 रुपये मानधन द्या, प्रवास भत्ता द्या, पेन्शन देण्यात यावे व इतर मागण्यांसाठी पोलीस पाटील संघटना किनवटने तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषणास सुरुवात करून बसले आहेत. संघटना अध्यक्ष विठ्ठल तिडके पाटील, संजय निलंगीवार पवार, सय्यद राशीद पटेल सोळंके, नागोराव पारधी, पंडित राजेंद्र, प्रवीण महादुरे, नरहर सुंदर गिरवार आदींनी एक दिवसीय लाक्षणिक उपोषणात सहभाग घेतला आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
अवीट गोडीचा अस्सल देवगडचा 100% नैसर्गिकरित्या पिकवलेला आणि कार्बाइड फ्री हापूस आंबा नांदेडमध्ये दाखल.
यासाठी आजच संपर्क करा आणि आपली ऑर्डर बुक करा. त्याचसोबत फ्री होम डिलिव्हरी उपलब्ध.
मिळण्याचे ठिकाण Flower and Flowers, shop number G2, centre point, Shivajinagar, Nanded. दूरध्वनी क्रमांक 02462245656, 9423785456, 7350625656.
आंब्याची ही जाहिरात आपल्या मोबाईलमध्ये दाखवा आणि आकर्षक डिस्काउंट मिळवा. तसेच ज्या दिवशीची जाहिरात त्याच दिवशी डिस्काउंट मिळेल.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. बिलोली येथील शहरालगत असलेल्या मालगुजारी तलावात बुडून एका 10 वर्षीय बालकाचा मृत्यू झाला असून सदर घटना ही 14 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजता घडली. बिलोली शहरातील पारधी वस्तीतील विशाल महेश भोसले हा 10 वर्षीय बालक भंगार जमवून विक्रीचा व्यवसाय करीत होता. दिनांक 14 एप्रिल रोजी भंगार गोळा करण्यासाठी घराबाहेर पडला होता. मात्र दुपारी 2च्या सुमारास बिलोली येथील मालगुजरी तलावातील गाळात रुतून बसल्याने काही लोकांच्या निदर्शनास आल्याने तात्काळ लोकांच्या मदतीने भोसले यास तलावातून बाहेर काढले. मात्र त्याचा मृत्यू झाला होता. यापूर्वी अनेकदा अशा घटना येथील मालगुजरी तलावात घडल्या असून चौघांचा बळी गेला होता. सध्या येथील मालगुजारी तलावातील गाळ उपशाचे काम चालू असताना सदर बालकाचा बळी गेला आहे. मयत विशाल हा बिलोली येथील जिल्हा परिषद प्रशालेत शिक्षण घेत असल्याचे समजते. मात्र या वृत्तास अधिकृत दुजोरा मिळाला नाही, अशी माहिती आमचे बिलोलीचे वार्ताहर कुरेश यांनी दिली आहे. किनवट शहरासह परिसरात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 124वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी अभिवादनही करण्यात आले. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथे भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखेचे अध्यक्ष अमित प्रशांत ठमके यांच्या हस्ते पंचरंगी ध्वजारोहण झाले. यावेळी प्रमोद बनसोडे, महेंद्र नरवाडे, अनिल उमरे यांनीही वंदना केली. राष्ट्रपिता ज्योतिराव फुले व राष्ट्रनिर्माण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संयुक्त जयंती उत्सव समितीच्या वतीने आयोजित कार्यक्रमास आमदार प्रदीप नाईक, माजी आमदार भीमराव केराम, जयंती उत्सव समितीचे विनोद भरणे, डॉक्टर UB More, Uttam Kaninde, Vasant Sarpe, Ramakant Gaikwad, Deepak Omkar इत्यादींची यावेळी उपस्थिती होती.
आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. युगपुरुष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे शैक्षणिक विचार अंगीकारल्यास उज्ज्वल पिढी निर्माण होईल, सौ वर्षाताई भोसीकर. राणेंच्या हरण्यामुळे राज्यभर चर्चेला उधाण. तासगावमध्ये श्रीमती पाटील यांचा दणदणीत विजय. नांदेडसह राज्यात बऱ्याच ठिकाणी पाऊस. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. अवकाळी पावसामुळे कही खुशी कही गम. किनवट शहरात महामानव डॉक्टर आंबेडकर यांची जयंती साजरी. बिलोली तलावात बुडून बालकाचा मृत्यू. पोलीस पाटील संघटनेच्या वतीने किनवट तहसील समोर लाक्षणिक उपोषण. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.